मांगल्य नावाची शक्ती तयार केली. अशा श्री संताची माथा चरणावरी, त्यांच्या पायावर डोकं. आणि तीही कसं डोकं? साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग शब्दाचा अर्थ तृतीय तत्पुरुषात त्याचा विग्रह. अष्टांगेन सह इति साष्टांग. जी आठी अंगासहित क्रिया असते तिचं नाव आहे साष्टांग. अष्टांगेन सह इति साष्टांग. आता आठी अंगासहित क्रिया राहते तिचं नाव आहे साष्टांग. कतिपय अष्टांगाने संती, ते अष्टांग कोणते
कोणते ती आठ अंग?
हे बघा, उर्सा शिरसा जानू कराभ्याम.
काय म्हणले? उर्सा म्हणजे
उर,
शिरसा म्हणजे
शिर, उर्सा शिरसा जानू, कमरापासून गुडघ्यापर्यंतच्या भागाला जानू मंडल म्हणतात. दोन्ही मांड्या आपल्या भाषेत, दोन्ही मांड्या.
किती झाले? मांड्या दोन आहेत ना, खालीवरी नाही ना, दोन्ही बी टाकावं लागणार आहेत. मांड्या दोन आहेत.
उर्सा शिरसा जानू, जानू म्हणजे मांड्या, आणि कराभ्याम
दोन्ही हात, एक हात असा एक वर नाही, दोन्ही बी हात असे.
आणि अंगुष्ठद्वयो इति अष्टांगाने संत, दोन्ही पायाचे अंगठे एवढा भाग जमिनीला टेकायचा, त्याचं नाव आहे साष्टांग.
काय
हे आठ अंग जमिनीला टेकत लागतात. उर्सा म्हणजे उर, शिरसा म्हणजे शिर, जानुमंडल म्हणजे मांड्या, दोन्ही हात आणि दोन्ही पायाचे अंगठे, बाकी काही टेकायची गरज नाही. एवढे एवढे ही आठ अंग.
किती अंग आहेत हे?
हे अष्टांगाने संती. आता हे आठ अंग टेकायचे, पण
कसे टेकायचे?
स्टेप बाय स्टेप नाही नाही.
दंडा पडे काठी दे
भलती सवा लोटी.
कसं आहे?
वा वा, ज्ञानोबाराय सांग. आता ज्ञानोबरायचं कसं आहे, ज्ञानोबरायचं बोलणं थोडं चिकित्सक असतं. तुकोबारायांचं काम चिकित्सेचा विषय ज्ञानोबाराय.
तुकोबाराय म्हणले
काय? दंडवत दंडा परी काही उरे नुरावे.
कोणता प्रयोग आहे?
वतूप नावाचा प्रत्यय, त्याचा प्रयोग आहे हा सदृश अर्थाचा द्योतन करणारा. आपण मराठीत म्हणतो ना काय, याच्यासारखा त्याच्यासारखा, सदृश म्हणजे सारखा.
जी काठी
सारखी क्रिया असते, दंडाप्रमाणे क्रिया असते. दंड इव वर्तते इति दंडवत, दंड के समान ही जो क्रियाएं रहती हो या होती हो उसका नाम दंडवत कहलाता है.
दंडाप्रमाणे म्हणून
तुकोबाराय म्हणतात दंडवत दंडापरी काही उरी नुरावी. ज्ञानोबाराय म्हणतात लिंग का प्रतिमा तिथी देखत खेव.